नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, अ, कांदा निलाव हे आता सुरू झाले आहेत. मित्रांनो, अ, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज आवक जर पाहिले तर
मला सात सौ रुपये.
दोनशे चाळीस गाडी आवक आहे. पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, आवक वाढली आहे. अ, शनिवारच्या आणि कालच्या तुलनेमध्ये बाजारामध्ये काही बदल होतो का पाहूयात. नमस्कार सर्वांना. अ, आवाज येतो का? व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? अ, कमेंटमध्ये सांगा आणि पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होणार आहे. मित्रांनो, सध्या अ, डबल पत्ती फुरसुंगी कांदा आहे, मीडियम आहे. अ, पाहूयात याचा बाजारभाव काय जातो. संतोष सुपेकर राम राम, सर्वांनाच राम राम. मित्रांनो, वारंवार विनंती करत नाही, जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना लाईव्ह बाजारभाव आवडतो त्यांनी लाईक करा.
साडेसातशे रुपये.
मित्रांनो, मीडियम जे कांदा होता तो आठशे रुपये गेला आहे. मित्रांनो, अ, सध्या कांदा जो होता तो भिजला होता, तो त्यामुळे कमी गेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा अ, वाळा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो. अ, भरत भांडे विचारत आवक किती आहे. दोनशे चाळीस गाडी आवक आहे. आवक अ, जास्तीच आहे. आवक दोनशे गाडीची आवक आतमध्ये पाहिजे त्यावेळेस जरा बाजारामध्ये सुधारणा होऊ शकते, पण आवक जास्तच आहे. मित्रांनो, सध्या गोल्टीचा निलाव चालू आहे. मित्रांनो, आपल्या मोठ्या कांद्याचे बाजारावर पाहायचे आहेत एन एन डी यांच्याकडे आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाणार आहोत आणि जाणून घेऊयात आज बाजारामध्ये काय बदल आहे का. मित्रांनो, अ, आज सात आठ आडतीवाल्यांचे निलाव पाहणार आहोत आपण. भारत भांडे भाव वाढतील का?
याविषयी सविस्तर अशी आज माहितीपूर्ण आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. नाफेडविषयी थोडी माहिती मिळाली आहे, पण काही शेतकऱ्यांच्या बांधवांच्या माध्यमातून स- कमेंटमध्ये म्हटलं जातं की फक्त निरा दाखवा, जास्त बोलू जाऊ नका. त्यासाठी आपण जास्त बोलणार नाही.
अरे अरे रे चाचे फार
मित्रांनो, अ, आज मीडिया मीडियावाले सुद्धा इथं न्यूज बनवण्यासाठी आले आहेत. अ, पाहू शकता बाजारभाव खूपच कमी झालेला आहे, त्यामुळे न्यूज बनवली जाते. टी व्ही नाईनवाले आलेले आहेत. मित्रांनो, पाहू शकता त्यांचा कॅमेरा आहे. बाजारभाव पडल्यामुळे अ, शेतकऱ्यांची मुलाखत घेत आहेत.
ये भी फाड़, ये भी फाड़. खालचा घ्या, वरचा घ्या, क्या घ्यायचं घ्या. फाड़ रे, नीचे का फाड़, पीछे का फाड़, पीछे का फाड़, बता किस वाला.
मित्रांनो, मोठा कांदा आहे, थोडा भिजला असल्यामुळे पावणे आठशे रुपयेवरती गेलेला आहे. मित्रांनो, म्हणजे आज मार्केटमध्ये थोडी घसरणच पाहायला मिळते.
सामने फाड़ एक फाड़ रे, तेरे मुंह में गए. हाँ, मामू के बराबर.
दोन रणपिसे आवक किती आहे? आवक दोनशे चाळीस गाडी आवक आहे. नाफेडची खरेदी कधी चालू होणार आहे? होणार आहे सुरू लवकर, आपण माहिती देऊयात.
मामू के आठ सौ पक्के रे, आगे बोलो.
मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. टी व्ही नाईनवाले न्यूज बनवण्यासाठी आलेले आहेत. अ, हे पहा, शेतकऱ्यांशी मुलाखत घेत आहेत. बाजारभाव पडल्याबद्दल शेतकरी अ, काय म्हणतोय. टी व्ही नाईनवाले आले आहेत.
सामने मार्किंग और एक. हाँ बोले, क्या बोले? सामने क्या बोले? अरे सात सौ, हाँ सात सौ.
पाहूया त्या अ, मालाचे बाजारभाव काय मिळतो आणि जाऊया तिकडे न्यूजवाल्याची काय माहिती आहे.
एक मिनट भाई, आ एक मिनट. आइए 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 आओ आओ आ गया जी, आगे आओ, खाली माल देखो, वो माल देखो.
मित्रांनो, अ, बाजारभाव पाहायचं का न्यूजला काय चालू आहे ते पाहायचं? अ, सांगा, आपण तिकडेही जाऊयात. Rajesh Deshmukh news, okay.
हाँ, पंद्रह सौ रुपये.
साढ़े पंद्रह सोलह सौ रुपये, साढ़े सोलह सत्रह सौ रुपये.
मित्रांनो, आठशे रुपये गेला आहे. अ, मित्रांनो, तर टी व्ही नाईनवाले न्यूज बनवत आहेत, बाजारभाव पडलेले आहेत.
कांदा बाजार सरासरी पाच रुपयापासून आठ रुपये कांदा बाजार पोहोचतो. आठ दहा रुपये बाजार पोहोचतो. सध्या कांदे कापलेले कांदे जास्त आहेत, म्हणजे माल आजचा माल उद्यापर्यंत माल चांगला एका दिवसात माल कापायला लागलाय, तापमान जास्त असल्यामुळे. आणि शेतकरीचं लय हवालदिल झालेलं आहे. शेतीचं हे मोठं नुकसान आहे. शेतीचा खर्च सुद्धा निघत नाही. एप्रिलला कमीत कमी तीस चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे. आता तर सध्या ते पाच ते सहा पर्यंत हातात घेऊन चालले ते. संचालक मंडळाचा शासनाने अपेक्षा, संचालक मंडळाकडे अपेक्षा नाही, शासनातर्फे अपेक्षा असते शेतकऱ्यांना. शासनानं जर काय अनुदान डिक्लेअर केलं तर संचालक मंडळ देणार. शासन काय तर वरनं नियोजन करायला पाहिजे शासनानं.
पाहतो की खरं तर अ, निर्यात शुल्क कमी केलं, मात्र तरीही कांद्याचे दर जे आहेत ते पडलेलेच आहेत. अवघ्या एक रुपया सव्वा रुपये प्रति किलो भाव जे आहे ते या शेतकऱ्याच्या कांद्याला मिळतोय. खरं तर त्याचा प्रवासाचा सुद्धा खर्च या अ, एकंदरीत या व्यवसायात निघत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे बळीराजा जो आहे तो संतापलेला आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरामन विनोद हुनाबाद.
मित्रांनो, अ, खरंच आज बाजारभावही पडलेले पाहायला मिळत आहेत. आठशे रुपयाच्या वरती आतापर्यंत गेलेलं नाही. त्यामुळे टी व्ही नाईनवाल्यांनी अ, एक न्यूज बनवली आहे सरकारला जागा करण्यासाठी. पाहूयात काही जागा होतं का. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत कांद्याच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा, कारण मित्रांनो अ, न्यूज बनावी तेवढ्या जास्तीत जास्त माहिती मिळावी यासाठी अ, विनंती करतोय.
क्या बोले? तीन सौ, चार सौ, छह सौ, छह
ओके, निळा दाखवतोय साहिल मोहोळकर.
सात सौ, सात सौ, हाँ बोलो, सव्वा सात, साढ़े सात, साढ़े सात,
साडेसातशे रुपये गेला आहे. मित्रांनो, अ, एक नंबर कांदा होता. मित्रांनो, हा तर क्वालिटी दिसतोय कांदा, पाहूयात काय रेट जातो. राजेश सतराशे गेला नाही, आणखीन तर गेला पाहायला मिळाला नाही आपल्या समोर. तर अ, हनुमंत गाडे, आज बाजार खूपच खाली आले आहेत. हो, बरोबर आहे. मित्रांनो, व्यापारी माल घ्यायलाच तयार नाहीत.
चलेगा चलेगा, वो जो एक चलेगा चलेगा हाँ, मेरे को इशारा करो.
साडेपाच, छे, साडे छे, सात, सव्वा सात, साडेसात, पौने आठ, आठ सौ, साढ़े आठ बोले, पौने नौ बोले, नौ रुपये बोले, सव्वा नौ बोले, साढ़े नौ बोले, पौने दस बोले, नौ सौ पंच्याहत्तर, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस रुपये बोलो, एक हजार पच्चीस रुपये,
एक हजार पंचवीस रुपयाने एक नंबर क्वालिटी होती, मोठा माल होता
हाँ, तीन सौ, चार सौ,
आणि फुरसुंगी डबल पत्ती होता. एक हजार पंचवीस रुपयाने गेलेला आहे.
सव्वा सात, साडेसात, पौने आठ, आठ सौ, सव्वा आठ, साडेआठ, पौने नऊ,
मित्रांनो, चला लवकरच दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात.
सव्वा नऊ, साई सेट करो.
सव्वा नऊशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, इथे एक मोठा कांद्याचा वक्कल आहे. अं, हे काय रेट जातं पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे निघूयात. किती आहे हायेस्ट भाव सांगायला सुद्धा लाज वाटते शेतकरी दादा. मी पण तुमचा जरा शेतकरी आहे.
सौ, दो सौ, तीन सौ,
किती गेला हायेस्ट मार्केट हे सांगायला लाज वाटते, कारण काढणीचा खर्च निघणं अवघड झालेला आहे.
सौ रसी बाबू करो,
दादा, हा मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो आणि त्यानंतर सांगतो काय रेट जातो.
छह सौ, सव्वा छह, साढ़े छह, साढ़े सात, पौने आठ, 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 पौने नौ, नौ सौ, नौ सौ दस, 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 नौ सौ दस.
मित्रांनो, शंभर लोक पाहत आहेत, फक्त लाईक आहेत, लाईक करा आणि निघूयात दुसऱ्या आडतदाराकडे. हे मित्रांनो, एक वेळेस विनंती करतो, लाईक करा, आ, कारण मित्रांनो आज बाजारभावामध्ये अ, खूपच घसरण झालेली पाहायला मिळते. हजार रुपयाच्या वरती मार्केट गेलेलं नाही आहे. पण आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे पाहूयात काय परिस्थिती आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद लाईक केला. ज्यांनी केलं नाही त्यांनी बी करा.
ठीक आहे, ठीक आहे. आता
काय ना काय इथं बघ ना तटले काय शेतकऱ्याचं.
नाही, दाखवत असतो यांचं पण, दाखवत असतो ना शेट.
साढ़े आठ सौ रुपये,
म्हणून मीडियम आहे कांदा, साडेआठशे रुपये सुरू आहे.
साढ़े आठ सौ रुपये,
पाहूयात किती रुपयांनी जातो.
साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये.
मित्रांनो, वक्कल मोठा आहे, कांदा चांगला आहे, क्वालिटी आहे, डबल पत्ती आहे, पण साडेआठशे रुपयाच्या वरती जात नाही आहे. पाहूयात काही वाढतो का.
साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये,
आणि मित्रांनो लगेचच खलिफा यांच्याकडे जाऊयात.
साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये.
फी आज हायेस्ट मार्केट जर पाहिले तर हजार रुपये पंचवीस रुपये वरती आहे, म्हणजे एक हजार पंचवीस रुपये वरती आहे. अ, त्याच्यावरती मार्केट नाही आहे. काल थोडे जास्त होतं मार्केट, पण आज जास्त ढासळलेलं पाहायला मिळते. इथं पण मित्रांनो आठशे पन्नास रुपये सुरू आहे. मित्रांनो मी शेतकरी म्हणून एक विनंती करतो, कांदा चांगला असेल तर आणखीन साठवून ठेवण्याचा प्रयत्न करा, पण बाजारामध्ये फुकट आणून विकू नका. विनंती करतो, शेतात खराब होऊन जाऊ द्या पण कांदा आणू नका. पण शेतकरी बांधव ऐकत नाहीत, खर्च निघत नाहीत, पण म्हणतात थोडा कोणा खर्च निघेल त्यामुळे घेऊन येतात. वारंवार विनंती करतो मी पण.
वो मालदारी कोण आहे? शेतकरी आहे कोण आहे? वो मालक कोण आहे? माल कोणाचे माल?
अ, सातशे पन्नास रुपये गेला आहे. सिंगलपत्ती लाल कांदा होता मित्रांनो. अ, चला मित्रांनो पाहूयात आणखीन पुढील मालाचे बाजारभाव खलिफा यांच्याकडेच, आणि नंतर दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाणार आहोत. अकराशे रुपये गेलेला आहे. डबलपत्ती कांदा होता मित्रांनो. अ, खलिफा यांच्याकडे हा मोठा कांदा आहे, पाहूयात का रेट जातो.
मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण व्हिडिओ लाईक करत नाहीत. का करत नाहीत माहिती नाही. का लाईव्ह व्हिडिओ दाखवायला आवडत नाही आहे?
एक हजार पचास रुपये देखो सेठ.
आवडत नसेल तर सांगा मित्रांनो, उद्यापासून निलाव दाखवण्याचे बंद करेन.
एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये देखो.
इमरान भाई देख रहे, इमरान भाई देख रहे, बराबर करो मुझे भैया को.
महादेव बोराटे, बरोबर आहे तुमचं.
एक हजार पचास रुपये.
बराबर बराबर बराबर.
सध्या खाणारे फुकट खात आहेत, तुम्हाला वाटत नाही का? मला तर वाटतं फुकट खात आहेत.
एक हजार पचास रुपये.
एक हजार पन्नास रुपयांनी मोठा कांदा आहे, डबल पत्ती आहे. हायेस्ट किती झाला आज? दत्ता शिपोळे, कालच्या आणि शनिवारच्या तुलनेमध्ये आज बाजारभावामध्ये खूपच घसरण आहे. हजार अकराशे रुपयाच्या वरती मार्केट नाही.
एक हजार पचास रुपये.
महादेव बोराटे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
एक हजार पचास रुपये.
शेतीसाठी खत होईल पण फुकट देऊ नका.
एक हजार पचास.
एक हजार पन्नास रुपयांनी गेलेला आहे. डबल पत्ती फुरसुंगी कांदा होता. अं, चला मित्रांनो, अं, पाहूया इथे एक मोठा कांदा वकल आहे आणि दुसऱ्या आडतेवाल्याकडे जाऊयात. मित्रांनो, दोनशे रुपये दोनशे रुपयाने चिंगळी कांदा गेलेला आहे. अंगद बडोरे, नमस्कार नमस्कार. कांद्याच्या भावाने शक्यता आहे का? जा शक्यता होती पण शक्यता सगळी फेल ठरते.
आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ पचास, नौ सौ रुपये मेरा.
अगोदर एक एप्रिलची वाट पाहिली, शेतकऱ्यांनी पाहिली, शेतामध्ये कांदा साठवून ठेवला, पत्ती गेली. आता आहे ह्याच्यामध्ये मार्केट कमी झालं.
पचास, ग्यारह सौ रुपये मेरा.
भाव वाढण्याची जी अपेक्षा होती ती सध्या फेल ठरलेली आहे. ज्यावेळेस नाफेड खरेदी सुरू करेल त्यावेळेस नक्की वाढण्याची शक्यता आहे, पण नाफेडला काही मुहूर्त लागत नाही आहे.
पचास रुपये, नौ सौ पचास रुपये.
नाफेड कांदा खरेदी चालू होणार आहे, कधी चालू होणार आहे असं अ, दत्ता शेपुळे म्हण विचारत आहेत.
सात सौ, सात एक सौ रुपये.
होणार आहे. अ, माहिती मिळत आहे आज, पण आणखीन अ, पूर्ण अशी माहिती घेऊन नक्की ब- आज संध्याकाळपर्यंत व्हिडिओ बनवणार आहे.
आठ सौ.
मित्रांनो, इथं अ, मोठ्या कांदा वकल आहे, पाहूयात काय रेट जातं खलिफा यांच्याकडे आणि दुसऱ्या आडतेवाल्याकडे जाऊयात.
पाँच सौ, पाँच सौ पचास रुपये.
मित्रांनो, याच्या अगोदर एक टी व्ही नाईनने न्यूज बनवली आहे की मार्केट खूपच कमी पडला आहे, कमी झालेला आहे. तो तुम्ही रिटर्न थोडा पाठीमागे घेऊन व्हिडिओ पाहू शकता. भाऊ फंड नमस्कार, नमस्कार सर्वांना नमस्कार. शेतकऱ्यांनी कांद्याच्या बाजारभावासाठी मार्केट बंद करायला पाहिजे. हो, करायला पाहिजे, पण काही शेतकरी प्रतिसाद देतात, काही शेतकरी देत नाहीत, त्यामुळं बंद करणं अवघड आहे. महादेव बोराटे, बरोबर आहे तुमचं, पण शंभरमधून फक्त दहा शेतकरी साथ देतात, नव्वद शेतकरी येत नाहीत, काय करणार? आठशे रुपयांनी गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, आपण खलिफा यांच्याकडे बाजारात पाहिले, जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणखीन आणि जाणून घेऊयात आज बाजारामध्ये आणखीन काही बदल होतो का.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव बाराशेच्या वरती.
मित्रांनो, एक वक्कल तेवढं जरा जास्त गेलेलं पाहायला मिळते, ते म्हणजे बाराशे आताचं वक्कल ते. एस एस बिराजदार निलाव दाखवा. दत्ता शिरपुळे, शिप शिपळुळे, ओके, सॉरी हा, थोडं चालत असल्यामुळे पाहिलं नव्हतं. निलाव झालेला आहे बिराजदारांचा. चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे पाहूयात कोणाचा आणखी निलाव आहे का सुरू. इथं दिसतोय, पाहूयात. मित्रांनो, काल शनिवारच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर तीनशेपेक्षा जास्त रुपयांनी घसरण पाहायला मिळते, कारण काल चौदाशे पंधराशे पर्यंत गेलो तर आज बाराशेवरती मार्केट नाही. जो एक नंबर डॉलर माल आहे तोच फक्त बाराशे रुपयांनी गेलेला आहे. शेतकऱ्यांनी कांदा साठवा व नंतर विका, वसंतराव पाटील म्हणत आहेत. बरोबर आहे तुमचं, पण शेतकरी ऐकत नाहीत. मित्रांनो, फुल क्वालिटी कांदा आहे, मोठा आहे, क्वालिटी तर एक नंबर दिसते, पण सातशे रुपयाच्या वरती जात नाहीये.
म्हणजे आज मित्रांनो दोनशे तीनशे रुपयांनी ही घसरण आहे. कांदा खर्चही निघत नाही आहे. मित्रांनो, मागाशीचा जो कांदा होता सातशे रुपयावरती गेलेला, सहाशे रुपयावरती आला आहे, रिटर्न आलेला आहे. म्हणजे व्यापारी जो मागितला होता तो निघून गेला, कारण आज गिऱ्हाईकही नाही. म्हणून आपल्याला कमेंट येत होती की की हिरेमठ यांचे निलाव दाखवा. आज निलाव त्यांचा सापडत आहे. पाहूयात त्यांच्याकडे काय परिस्थिती आहे. हिरेमठ यांचा एस एस बिराजदार यांचे निलाव संपलेला आहे. तिथं पोहोचेपर्यंत आपल्याला उशीर झाला.
साडेतीनशे ऑनलाईन होते.
तुमचं नाही आमचं.
किती आहेत लाईव्ह?
वाढतील बघा.
हे कोण आहे बोलायला?
हिरेमठ आहे, हिरेमठ.
हो, इकडे कांदे मोठे मोठे आले ते काय
सातशे आणि आठशे रुपये गेलेत.
आई घातले.
मित्रांनो, साडेतीनशे रुपयाने गोलटी गेली आहे लाल कांद्याची. आज M M Vasantrao Patil M M दाखवा. एम एम चे बाजारभाव खूप उशिरा असतात हो, त्यामुळं तेवढ्या वेळेपर्यंत लाईव्ह बाजारभाव लाईव्ह जास्त व्हिडिओ राहू शकत नाही आणि डाटा जास्त तेवढ्या वेळ राहत नाही. दोन फक्त अर्धा तासच राहतो.
नऊशे रुपये, नऊशे फुल ड्रायमाल, नऊशे रुपये, नऊशे घडमाल लाईन का माल नाही. नऊशे नऊशे रुपये. हा केवी.
हा नऊ सौ रुपये, नऊशे रुपये, नऊ सौ रुपये, नऊशे रुपये, नऊ सौ रुपये, नऊशे रुपये, नऊ सौ केवी, नऊ सौ नऊ सौ रुपये, नऊ सौ नऊ सौ रुपये.
जमारच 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 नमा
इकडे इकडे या. ओ केवी, ओ केवी, नऊ सौ
नो माल मीडियम आहे, पत्ते आहे.
रुपये, नऊ सौ रुपये, नऊशे रुपये, नऊ सौ नऊ सौ रुपये, नऊ सौ नऊ सौ रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊ सौ रुपये, नऊ सौ रुपये. ओ मुसाशे और वारी नऊशे और होता शेठ इसमें.
नऊशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये दोनशे तीनशे रुपयापेक्षा जास्त घसरण आहे, कारण एक नंबर मार्केट जे आहे तर एक ते दोन वक्कल फक्त बाराशे रुपये गेलेला आहे. एकच वक्कल पाहायला मिळाला आहे खलिफा यांच्याकडे आणि बाकीचे सरासरी पाहिलं तर हजार अकराशे रुपयाच्या वरती मार्केट नाही. तर मित्रांनो, आज बाजारभावामध्ये खूपच घसरण पाहायला मिळते. तर मित्रांनो, लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया मित्रांनो उद्या नवीन माहितीसह. तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा व्हॉट्सअपवरती. धन्यवाद.